समाजकार्य NEWS YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी माळभाग क्रांती ग्रुप यांच्या वतीने नवरात्र उत्सव आरंभ. जांभळी, तालुका शिरोळ येथील क्रांती ग्रुप माळभाग यांच्या वतीने नवरात्र उत्सव आरंभ करण्यात आला. यावेळी तरुण युवकांच्या हस्ते ज्योतीचे आगमन झाले व रांगोळी सजावट करून शारदीय देवी मूर्तीचे घटस्थापना करण्यात आली. यामध्ये महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. 9 दिवस चालणाऱ्या या नवरात्र उत्सवाचे पहिल्या दिवशीचे आरतीचे मानकरी रामचंद्र नंदीवाले, राजेश कोळी यांच्या हस्ते देवीची आरती करण्यात आली. यावेळी प्रकाश खिल्लारे, जितेंद्र शिंदे, संजय शिंदे, महादेव कोळी, आनंदा खिल्लारे, सुरेश नंदवाले यांच्यासह महामंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. समाजकार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.